आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
हुपरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2026साठी नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जाती मागासवर्गीय सर्वसाधारण हे आरक्षण जाहीर झाले व प्रभागनुसार पडलेल्या असून प्रभागनिहाय आरक्षण खालीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक 1 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 2 नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 4 नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग सर्वसाधारण सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 5 अनुसूचित जाती सर्वसाधारण सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 6 नागरिकांचा मागासला प्रवर्ग महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 7 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 8 नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग सर्वसाधारण सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 9 नागरिकांचा मागासला प्रवर्ग महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 10 नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग पुरुष सर्वसाधारण महिला. याप्रमाणे आरक्षण जाहीर झाले असून प्रभाग क्रमांक 10 नव्याने स्थापित झाला असून एकूण सदस्य संख्या 21 झाली आहे. यात प्रांत चौगुले मॅडम व मुख्याधिकारी अजय नरळे व पोलीस प्रशासन यांच्या उपस्थितीत व सर्व हुपरीतील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये चिठ्ठ्या टाकून आरक्षण सोडत संपन्न झाले. कोल्हापूर बुलेटिनसह हुपरी प्रतिनिधी किरण पालकर.